नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या योजनेमध्ये पी एम किसान योजनेविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचं आहे. Search or type U R एलमध्ये तुम्हाला पी एम किसान असं टाईप करायचं आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे टाईप करत आहेत P M Kisan, P M Kisan government dot in he official website तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. पी एम किसान सन्मान निधी, तर म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला काही पी एम किसानचा एक अठरावा हप्ता याची सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तो कधी पडणार आहे तुमच्या बँक खात्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला इथे स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करायच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे अठराव्या हप्त्याविषयी काही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हे बघू शकता, Prime Minister will release the अठरावा installment P M Kisan scheme on पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथे तुम्हाला पाच ऑक्टोबरला तुमचा अठरावा हप्ता इथे दिला जाणार आहे. तर इथे तुम्हाला के O O T P base K Y C करून घ्यायची आहे. तसेच तुम्हाला आणि सी एस सी थ्रू तुम्ही बायोमेट्रिक के वाय सी करून घ्यायची आहे. अशा प्रकारच्या दोन के वाय सी आहेत. तुम्हाला इथे दोन्हीपैकी एक के वाय सी तुम्हाला करणे इथे गरजेचं आहे, बंधनकारक आहे, तरच तुम्हाला इथे तुमचा पी एम किसानचा हप्ता भेटणार आहे. तर मित्रांनो, आणि पी एम किसान रजिस्टर नोंदणी पण इथे तुम्ही करू शकणार आहात. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद.